हेडची दांडी गुल करणारा प्रिन्स यादव नेमका आहे तरी कोण? Travis हेड, धडाकेबाज फलंदाज याला त्रिफळाचित करणारा प्रिन्स यादव नेमका कोण आहे, त्याची जर्नी कशी असणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण त्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तो कुठल्या शहरामधून येतो, तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल रॉयल हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीममध्ये सामना झाला. त्यामध्ये लखनौ सुपर जायंट्सने विजय मिळवला. त्यांनी बलाढ्य हैदराबादचा पराभव केला. तर या सामन्यामध्ये जे खास मोमेंट राहिले ते म्हणजे प्रिन्स यादव. प्रिन्स यादवने खतरनाक बॅट्समन Travis हेड याला त्रिफळाचित केले. तर तो प्रिन्स यादव नेमका कोण आहे? प्रिन्स यादव हा दिल्लीचा खेळाडू आहे. दिल्ली प्रीमियर लीगमध्ये त्याने 10 सामन्यात 13 विकेट्स घेतल्या होत्या. त्याने दिल्ली क्रिकेटमध्ये हॅट्रिक देखील केली होती. दिल्लीचा हा खेळाडू आहे प्रिन्स यादव. त्याने विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील 11 विकेट्स घेतल्या होत्या. दिल्ली कॅपिटलचा हा खेळाडू आहे प्रिन्स यादव. तो दिल्ली प्रीमियर लीगमध्ये देखील खेळला होता. तिथे त्याने हॅट्रिक देखील बनवली होती आणि त्याने सनरायझर्स हैदराबादचा घातक फलंदाज, डेंजरस बॅट्समन Travis हेडचा त्रिफळाचित उडवून त्याला बाद केले होते आणि तो चर्चेत देखील आलेला आहे.